अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा श्री स्वामी समर्थ. मी सोनुप्रिया निलेश भोसले तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आहे स्वामी सेवा का करावी, कशी करावी आणि कधी करावी. तर मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी सेवा का करावी. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की स्वामी सेवा करणे फार कठीण असते, बऱ्याच नियमांचं पालन करावं लागतं, पण तसं काहीच नसतं. स्वामींना फक्त अफाट श्रद्धा आणि भक्ती हवी असते, बस, बाकी काही नाही लागत. तर पुढचा प्रश्न आहे, स्वामी सेवा का करावी? खरं तर हा प्रश्न पडायलाच नको की स्वामी सेवा का करावी. तुम्हाला तुमच्या परिवारात, तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदावी असं जर वाटत असेल तर स्वामी सेवा नक्की करावी. आपण स्वामी सेवाच नाही तर देवपूजा, देवाची भक्ती, देवाची साधना, देवाची आरती, नामस्मरण का करतो? तर सौख्य समृद्धी लाभावी म्हणून करतो आणि आपलं मन शांत राहावं म्हणून करतो. सर्वजण म्हणजेच आपण, आपला परिवार सुखी राहावा यासाठीच करतो. तर असंच काही स्वामी सेवेतही आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वामी सेवा कशी करावी? स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की या वेळेत करा, त्या वेळेत करा. जसा आपल्याला टाईम भेटतो, आपल्या रोजच्या कामाच्या वेळेतून वेळ काढून आपल्याला ही सेवा करायची आहे. दोन तास करा, तीन तास करा असं म्हणणं कधीच नसतं स्वामींचं. फक्त त्यांना हवी असते ती भोळी भाबडी श्रद्धा आणि निष्पाप सेवा, बस इतकंच. आपण जर खरंच मनातून स्वामींना आवाज दिला तर आपल्या हाकेला स्वामी ओ नक्की देतील. आणि खरंच सांगायचं म्हणजे दांभिक भक्तीपेक्षा प्रामाणिक श्रद्धा असलेली कधीही बरी, हो ना? असा कुठलाच नियम नाही की कोणत्या वेळेत स्वामी सेवा करावी. मान्य आहे, आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकाला वेळ नाही, पण वेळ कधीच चालून येत नाही, तर वेळ काढावा लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण चोवीस तासापैकी दोन मिनिट तर आपण आपल्या स्वामींसाठी नक्कीच काढू शकतो.
नका वाचू तुम्ही स्वामी सारामृत, नका वाचू तुम्ही स्वामी चरित्र, नका वाचू तुम्ही स्वामी गुरुचरित्र, पण फक्त दोन मिनिट स्वामींना मनातून आठवा, स्वामींना मनातून आवाज द्या, स्वामी समोर तुम्ही नतमस्तक व्हा. अहो, अख्खं ब्रह्मांड ज्याच्यामध्ये सामावलं आहे, ज्यांच्यासाठी आपण थोडा वेळ तर काढूच शकतो, हो की नाही? तर नित्यसेवा करा, फळाची अपेक्षा करू नका, सेवेकरी व्हा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.